नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत मिळतील, प्रॉपर पद्धतीने तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, अ, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जसं की मी एक अपंगासाठी महत्त्वाची सूचना असा एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये, अ, ज्या विद्या ज्या लोकांनी ज्या लाभार्थ्यांनी एक अर्ज केला होता ई रिक्षा भेटण्यासाठी, तर त्यांच्यापैकी सहाशे सदुसष्ट लोकांना हा रिक्षा भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढलेला आहे नवीन, तो जी आर काय आहे त्या या व्हिडिओमधून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना पुरेपूर लाभ घेऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहूया जी आर काय आहे ते. हे बघा, इथे मी झूम आउट करून दाखवतो तुम्हाला थोडंसं. राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करण्याबाबत यासाठी एक जी आर आलेला आहे. यामध्ये बघा, सोळा मार्च दोन हजार चोवीसला जी आर आला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीचे इतिवृत्त, म्हणजे काय की तेव्हा जी मीटिंग झाली होती त्याबद्दलचे तुम्हाला जो पुढचा निकाल आहे ते त्यांनी दिलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो बघा, प्रस्तावना, अ, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काय झालेलं आहे की राज्यात दिव्यांग व्यक्तीची संख्या जी आहे, सात प्रकार असतात दिव्यांग व्यक्तीचे, ती एकोणतीस पॉईंट त्रेसष्ट लाख आहे. कधी दोन हजार अकराच्या अकराच्या जनगणनेनुसार ती एकूण लोकसंख्येच्या टू पॉईंट सिक्स पर्सेंटेज म्हणजे दोन पॉईंट सहा पर्सेंट इतकी आहे सध्या. त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार दिव्यांग व्यक्तीचे एकवीस प्रकार निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या संख्येत लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. या राईट. यानंतर मित्रांनो इथे त्यांनी दिले की उप-, अ, दिव्यांग व्यक्ती हक्क नियम दोन हजार सोळा मधील प्रकरण तीन नुसार पाच वर्षांनी सर्वसमावेशक शिक्षण देण्यासाठी शालेय विद्यार्थ्याचे सर्वेक्षण करण्याची आवश्यकता नमूद केली आहे. तसेच नवीन उपक्रम योजना तयार कराव्यात यासाठी दिव्यांगांचे सर्वेक्षण, तपासणी आणि दिव्यांगत्वाचे कारण शोधण्यासाठी संशोधन करण्याबाबतची तरतूद केली आहे. या गोष्टी झाल्या. यानंतर त्यांचं बघा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. शासन निर्णय असा आहे मित्रांनो, राज्यातील दिव्यांग व्यक्तीची अचूक आकडेवारी असणे आवश्यक असल्याने राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्व सर्वेक्षण करणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या अचूक नोंदी नसल्यामुळे त्यांच्यासाठी नवीन योजना तयार करणे, दिव्यांगासाठी धोरण ठरविणे, मग यामध्ये अडचणी खूप जास्त येत असतात असं त्यांचं म्हणणं आहे सरकारचं. त्यामध्ये दिव्यांग व्यक्तीचे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करून त्यांची सविस्तर माहिती गोळा करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या समस्या जाणून घेऊन कशा प्रकारे त्यांना मदत करण्यात येईल यासाठी योजना तयार करता येतील. यासाठी दिव्यांगांना आरोग्य, रोजगार, स्वयंरोजगार, शिक्षण, प्रशिक्षण, दिव्यांगत्वाचे कारण समजून घेण्याकरिता समाजामध्ये जागरूकता मोहीम राबवणे, लहान वयातच दिव्यांगत्व ओळखून ते कमी करण्यासाठी त्याचा शोध घेऊन शीघ्र निदान व उपचार करणे. तर या व्यक्तीसाठी राज्यातील दिव्यांग व्यक्तींचे सर्वेक्षण या योजनेस शासन मान्यता देत आहे. तर यामध्ये बघा सर्वेक्षणासाठी काय असणार आहेत मुद्दे प्रॉपर. दिव्यांग व्यक्तीच्या सर्वेक्षण कार्यक्रमाची मुख्य उद्दिष्टे काय असणार आहेत? पहिलं आहे राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करणे. यानंतर दोन हजार सोळाच्या अधिनियमानुसार निश्चित केलेल्या एकवीस दिव्यांगत्व प्रकारच्या व्यक्तींची राज्यातील आकडेवारी उपलब्ध करणे. म्हणजे दिव्यांग दिव्यांगत्व जे आहे ते एकवीस प्रकारचं असू शकतं, त्याची आकडेवारी उपलब्ध करणे हा एक मुख्य उद्दिष्ट आहे मित्रांनो. तीन नंबरचं बघा इथे दिव्यांग व्यक्तीकरिता योजना राबवणे, कार्यक्रम घेणे, प्रकल्प याची आखणी करणे व प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी माहितीचे संकलन करणे. तर यासाठी मित्रांनो या गोष्टी तुम्हाला सर्वेक्षण वगैरे होणार आहे मित्रांनो. ते त्यांनी दिले जसं सांगितलं मी तुम्हाला की दिव्यांग व्यक्तीविषयक संशोधन करण्यासाठी हे हा सर्वे केला जाणार आहे. आणि शेवटचं आहे दिव्यांग व्यक्तीच्या सर्वांगीण पुर पुनर्वसन कनूर करून मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने माहिती संकलित करणे. या पाच उद्दिष्टे मित्रांनो आहेत त्याचे. यामध्ये व्याप्ती, व्याप्ती म्हणजे काय की कुठे कुठे आपल्याला हे तुम्हाला सर्वे करायचा आहे. पहिली गोष्ट राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण सर्व शहरे, गावे, वाडी वस्ती, तांडे व पाडे इत्यादीमध्ये करण्यात येणार आहे. तसेच सर्व महानगरपालिका, सर्व नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत, घटक मंडळे इत्यादी ठिकाणी राबवण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो जे प्रशासकीय नोडल अधिकारी जे असतील ते कोण असणार आहे बघा, जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तीच्या सर्वेक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हा जिल्हाधिकारी हे आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये संबंधित आयुक्त हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील मित्रांनो. यानंतर क्षेत्रीय स्तरा क्षेत्रीय स्तरा स्तरावरील समिती जी असेल त्यामध्ये पुल पहिला असणारे जिल्हाधिकारी, यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे त्या सदस्य असणार आहेत. यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदचे ते एक सदस्य असणार आहेत. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे एक सदस्य असणार आहेत आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे सदस्य आणि सचिव मित्रांनो असणार आहेत. या यामध्ये मित्रांनो बघा सर्वेक्षणासाठीची प्रश्नावली काय काय असणार आहे या गोष्टी पण इथे दिलेल्या आहेत त्यांनी, तर ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो सर्वेक्षण जे असणार आहे त्यामध्ये प्रश्नावली काय असेल तर सर्वेक्षण जिल्ह्यातील सर्वेक्षणामध्ये एक समानता राहावी याकरता शासनाकडून सर्वेक्षण प्रश्नावली उपलब्ध करून देण्यात येईल. यानंतर सर्व जिल्ह्यातील सर्वेक्षणामध्ये एक समानता राहावी याकरता शासनाने उपलब्ध करून दिलेल्या प्रश्नावलीमध्ये अतिरिक्त माहितीचा समावेश करणे आवश्यक वाटल्यास त्यास सचिव दिव्यांग कल्याण यांची मान्यता घ्यावी. आणि तीन नंबरचं निवड करण्यात आलेल्या स्वयंसेवी संस्थेमार्फत प्रशिक्षणाचे साहित्य, कार्यपद्धती व वेळापत्रक निश्चित करण्यात येईल मित्रांनो. यानंतर प्रशिक्षण आहे, तर प्रशिक्षण काय, निवड करण्यात आलेल्या स्वयंसेवी संस्था संस्थामार्फत प्रशिक्षणाचे साहित्य, कार्यपद्धती व वेळापत्रक निश्चित करण्यात येईल. यामध्ये आशा गट प्रवर्तक ह्या गाव स्तरावरील आशा सेविका ज्या असतील किंवा अंगणवाडी सेविका, त्यांना हे त्यांना हे प्राधान्य दिले जाणार आहे, यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे मित्रांनो. आणि अंगण आशा गट प्रवर्तक व अंगणवाडी सेविका यांचे पथक तयार करणे हा एक प्रशिक्षणाचा भाग राहील मित्रांनो. त्यामध्ये जनतेचा सहभाग, इथे बघा महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रातील महा माननीय नगरसेवक यांच्या सल्ल्याने त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्वेक्षणाचे नियोजन व उद्घाटन करावे. दोन नंबरचं असणारे ग्रामीण भागातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सल्ल्याने त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्वेक्षणाचे नियोजन व उद्घाटन करावे. आणि यानंतर अटी व शर्ती आहेत मित्रांनो. यामध्ये काही अटी काय असणार आहेत? दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण यासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आयुक्त महानगरपालिका हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. यानंतर दिव्यांग सर्वेक्षणाच्या कामासाठी जिल्हाधिकारी किंवा आयुक्त महानगरपालिकेचे हे कार्यपद्धती अवलंबून स्वयंसेवी संस्थेची निवड करतील. यानंतर तीन नंबरचा आहे मित्रांनो, सर्वेक्षणाचे काम आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक यांचे मार्फत करण्यात येईल. चार नंबरचा आहे मित्रांनो, सर्वेक्षणाच्या कामात एक समानता यावी यासाठी शासनाकडून प्रश्नावली प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याला देण्यात येईल. सर्वेक्षणासाठी नियंत्रक व समन्वय अधिकारी म्हणून आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे हे राहतील. सहा नंबरचा आहे, स्वयंसेवी संस्थांची निवड करण्यात आल्यानंतर आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांनी सर्वेक्षणासाठी निवड केलेल्या संस्थांची जिल्हा निहाय यादी शासनास सादर करावी, हे असं शासनाचं म्हणणं आहे मित्रांनो. यानंतर सात नंबरचा आहे, राज्यातील अकोला, परभणी, सातारा या जिल्ह्यात सर्वेक्षणाचे काम पूर्ण झालेले असून बीड, धुळे, ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणाचे काम सुरू असल्याने सदर सहा जिल्हे वगळून उर्वरित तीस जिल्ह्यांकरता सर्वेक्षणाचे काम सुरू करण्यासाठी रुपये पंचवीस लाख इतका निधी वितरित करण्यात येईल. यानंतर मित्रांनो आठवा आहे, सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाल्यानंतर पन्नास टक्के रक्कम व अंतिम अहवालाचे मूल्यमापन केल्यानंतर उर्वरित निधी अदा करण्यात येईल. आणि यामध्ये नऊ नंबरचा आहे मित्रांनो, दिव्यांग सर्वेक्षणाचा कालावधी सुरुवातीस दोन महिन्यासाठी राहील, त्यानंतर आवश्यक आवश्यकतेनुसार सदर कालावधी वाढवण्यात येईल. म्हणजे यासाठी जेवढा टाइम लागणार आहे तो कमीत कमी दोन महिन्याचा असेल मित्रांनो. आणि जर लागली गरज तर त्यासाठी आपण टाइम जो टाइम जो असणार आहे, कालावधी जो असणार आहे तो वाढवण्यात येणार आहे मित्रांनो. तर हा अशा प्रकारे मित्रांनो राज्यातील दिव्यांग व्यक्तीचा सर्वेक्षण करण्यात येणार आहे. जर तुम्ही हे जसं मी सांगितलं खाली सहा जिल्हे, तर त्या जिल्ह्यामध्ये असणार तर तुम्ही आत्ताच तुमच्या आशा सेविका असतील, अंगण अंगणवाडी सेविका असतील किंवा आरोग्य सेवक असतील गावातील, तर त्यांना भेटून तुमची नोंद करून घेऊ शकता की आम्ही अपंग आहोत किंवा दिव्यांग आहोत. तर आमची ही जी सर्वे चालू आहे, सर्वेमध्ये तुम्ही आमची नोंद करून घ्या. हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये तुम्ही स्वतः पण त्यांना भेटून तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. नाही तर ते तुमच्याकडे तर येतीलच तसं, पण तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता मित्रांनो. या व्यतिरिक्त जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.